नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय गोळे आपलं स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसंदर्भात. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका संपल्या. त्या निवडणुकीचा निकाल काल म्हणजेच 23 नोव्हेंबर 2024 रोजी जाहीर झाला. त्यामध्ये अकोला जिल्ह्यातील अकोट तेल्हारा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रकाशभाऊ गुणवंतराव भारसाकळे यांचा प्रचंड बहुमताने विजय झाला. तसेच मूर्तिजापूर येथे हरीश पिंपळे हे महायुतीतून प्रचंड बहुमताने विजयी झाले. तर अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे रणधीर सावरकर तसेच अकोला पश्चिम मतदारसंघातून साजिद खान पठाण हे महाविकास आघाडीतून प्रचंड बहुमताने विजयी झाले. ही बातमी पदाधिकाऱ्यांना तसेच कार्यकर्त्यांना कळताच गावात सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. त्यामध्ये तेल्हारा, हिवरखेड, अकोट, अकोला, मूर्तिजापूर येथे प्रचंड उत्साह दिसून आला. तेल्हारा शहरात सर्वप्रथम पदाधिकाऱ्यांकडून टावर चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आला. तसेच जयघोष करत गुलालाची उधळण करण्यात आली व फटाक्यांची आतषबाजी सुद्धा करण्यात आली. नवनिर्वाचित आमदार प्रकाशभाऊ भारसाकळे सलग तिसऱ्यांदा अकोट विधानसभा मतदारसंघात निवडून आले, तर मूर्तिजापूरचे हरीश पिंगळे हे चौथ्यांदा नियुक्त होत आहेत. या संदर्भातील दृश्य आपण स्क्रीनवर पाहत आहात.